तुम्ही केस कापा गेलो ना, कसा का तुम्ही कट मारायला सांगता.
हां हां हां
तसा असा कट आहे आपला, काय आहे?
कटी.
बघा ना आता नसा कातराची पण माहिती लागते काय.
बघा आता रात्री आमची एक मेंढी इली आणि त्या मेंढीला हे कोकरं झाले बारकं. एवढा बारका गडी आहे पण कसा आहे लांब शिपटी, ह्याला सायखेड पद्धतीचा बालिंगा म्हणतात. आणि ह्या मेंढीला झाला आहे tick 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 tick. मी य आता इकडे पियाला आणि बसला निवांत. Tick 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 tick. आणि कधी झालं हे?
रात्री झाली,
बघा उठली आहे.
रात्री झाली, रात्री.
पे बाबा पे. बघा गडी कसा पितोय. तर त्या दिवशी जखम झाली ती मेंढीला किंवा झालं ना किडं पडलं होतं त्या मेंढी आता नीट झाली.
पडलं होतं काय पिला
नाना धावतोय आपल्याला. तर आता ही काय पाडली मिठी
किडं पडलेली बघा, ही जखम झाली होती आणि ते औषध किड्याचं ओतलं होतं, किड्याचं औषध ओतलं होतं, 13 मिशन इंजेक्शन मारलं होतं.
सुई मारल्या. तर आता कुकरं पण खटकारा दिल्यात आम्ही.
बघा दुःख कसं आहे काय, म्हणजे जे झालं पण दाखवतो कसं बरं झालं का नाही. बघा काय झालं, बरं झालं काय झालं का नाही.
बरं झालं ना? झालं.
इंजेक्शन मारलं होतं, किडं पडलं अगदी मस्त झालं ते. बघा एवढं बरं निर्माण केलं ना,
एवढं भारी केलं नाही हो. ज्या दिवशी किडं पडलं होतं त्या दिवशी कसली मिठी करत होती, जाडत होती.
काय बेकार दिसत होतं, किडं गुजगुज करीत होतं. पण आता तिचं कसं झालं, बरं झालं फार.
नीट केलं सुईने इंजेक्शन आणि फरक पडला.
मग अनुभव कसा आहे, जुना अनुभव आहे ना, तेव्हा तिला आता बरं वाटलं तेव्हा का तिचं जीवन वाचलं बिचारीचा.
आपले दोन दोन कुकरी,
हा दोन कुकरी पण ती काय आमची मागं ती
तर तवा दोन कुकरी झालेली.
हो का दाखवा तिला का तर झाली दोन कुकरी सक्सेस.
त्याला पण अनुभव लागतोय.
आणि ती दोन्ही दोन्ही बघा आता केवंडी झाली आता. हो का त्यांची आई, हो का ही दोन्ही मोठे झाले आता.
<laughs>
टिक टिक. हो का ही दोन्ही मोठाले झाली आता, काळू बाळू झाले ते, काळू बाळू टिक टिक.
बघा काळू बाळू
बघा
बघते ना दोघाच आता.
दोन्ही पेते ते बघा कशी. म्हणजे झालेली गोष्ट तुम्हाला परत दाखवतो की खरोखर हाय अजून तशीच. काय दाखवतोय अजून दाखवतोय कशी पेते ते.
<laughs> शिफ्टी आला होत्या.
शिफ्ट होते काळू बाळू दोन्ही इथं. एक बहीण आणि एक भाऊ आहे, बहीण भाऊ आहे ते.
हा एक बहीण भाऊ. बघा रेल्वे चालली.
हे काय रेल्वे चालली ताई, कल्याण कल्याण मुंबईला चालली, कल्याण मुंबई
बघा रेल्वेच्या कडेला वाडा आहे.
वाडा रेल्वेच्या कडे आहे. काय सांगा
पुढे गेली गेली हो, इथं बसले बघ.
बसले ती का दोन दोन बसल्या तिथं
बघा किती दिवस झालं नाना?
माहीत तशीच बसले ती. त्यांना झालं की आता एक महिना 10 दिवस झालं त्या बारक्यांना.
हा <laughs>
आणि दोन्ही अशीच बसती.
दोन्ही एका आईच्या खुशीत बसतात.
अजून काय रानात जात नाही ती, पण जाणार आता थोड्या दिवसांनी.
बघा
ज्याची माया आहे शेवटी, काय आहे? माया आहे, प्रेम आहे, त्याच्या त्याचं बसते का नाही ती.
बघा माडगाळ.
कलिंगडं खाऊन खाऊन मळलाय तू हा.
मला तू ह्या पाहिजे पाण्यात काय अशी मातीत, आता ही माती आहे ना, त्या मातीमध्ये आता ती बसते ती अशी धूळमध्ये. बारकं पोर कसं आपलं माती खेळतं तसं ती बकरी पण आता मातीत म्हणजे ते वाखारत पायाने तिच्या अंगात माती शिरती मग.
तर असल्या माडगळा असला तरच कोकरं लांब होतं. आणि इजापुरी काय ना याला म्हणतात, असला कुठं भेटतो?
त्याला इजापुरी. यो भेटतो तिकडे ह्याला लोणंदला.
लोणंद काय?
हा, सातारा जिल्ह्यात.
सातारा जिल्ह्यात. हां हां.
हा.
तर आज शिळी कातराचा प्लॅन आहे काय?
शिळी कातराची जरा गॅस काय झाले, लई झाले ना तेव्हा ही कातराची.
बघा मगाशी घासली, आता कशी काय चालती.
हा.
तर आता शिळीला पण बांधली आणि नाना कातरतोय चांगली शिळी.
का कातरावलं ते सांगू का?
हा.
तर हिला आपलं कसं केस वाढतात तसं तिचं पण हा.
हा हा, त्या पद्धतीने कापतोय का?
आणि टाईल कशी ठेवतात तुम्ही केस?
कट मारताय का? आणि मग जुना ड्रायव्हर आहे तुम्ही
हा, आता काय झालं, शिळी जरा उभी राह ना.
नाना.
हा.
कसं काय शिकला तुम्ही?
शिकलं म्हणजे आमच्या म्हाताऱ्याचं वळण होतं बाबा. काय होतं,
तुमचं म्हातारं पण पूर्वी अशा शेळ्या कातरायचं का?
हा या शेळ्या कातराच्या का झालं, कट मारायचा कसा काय चालू काय मग काट बघ कसं लागलं ते काटा अंगात.
लेच्या लेच्या.
ह्याला म्हणतात लेचिया.
आता शिळी पण वाय दबती या कधी कातरली ना.
शिळी दबणार ना तर दबणार काय. काय झालं, परत दिवस झालं होतं कातरायचं होतं, आता मला पण नाही टाइम भेटाना.
दररोज बकऱ्या पशीच आहे.
या आबाला काय, या आबाला आमच्या शिकवायचं काय असं.
तर असं शेळ्या प्रत्येक मेंढपाळा अशा कातरीत असेल ना ना,
हा कातरच की.
ज्याची इली येल्याव येल्याच्या आधी ज्याला हाऊस आहे त्यानुसार कात्रीत असते याला.
हा मग काय
तर प्रत्येक मेंढपाळा अशा शेळ्या 10-5 असत्यातच. हा,
तो का एक कातरते बघा, असे देणार ठेव बाबा.
शिळी पण गाभारते आता. गाभणी शिळी गाभणी आहे ना.
गाबणी मग हे झाली ना
तर नानाला वाटलं आता ती बाई चांगली दिसावी आली अहो, है ना ना.
असा उभा राहता हे सव्वा उभा. आणि नाही पण ते कातारली ना तिला सोब असते.
हा
अरे लय जिपऱ्या वाढल्या त्यांच्या केसाच्या अशा जिपऱ्या लय वाढल्या त्या. तुला कसं काय बघ ना आता कट कसा आहे बरं का, कट कसा आहे बघ आता.
केस बघा किती झालेत तिला.
लय गॅस ना.
ना जरा जलामल्यापासून किती कातरली होती का नव्हती?
सारखे कातरतो की, पण काय झालं जरा केस तर केस चालू त्याला जास्त केस आहे इथं.
केसाळू म्हणते त्याला. हा हा
आता काताऱ्या बघा मस्त दिसणार अशी वाढवानी अगदी. तिला पण कसं वाटणार, हा भारी वाटणार.
भारी वाटलं आज. काल बाबा गटरात पडली होती.
गटरात पडली होती, हीच पडली होती का?
हा निघता नाही का ना आम्हाला. हीच हीच काकूने बघितली म्हणून तरी जमलं ती.
मला कातर कशी आहे बघ बरं.
मागाशी घासल्या बघ कसं काय.
हा मग निसना समजा म्हणजे हात्यावर पळवलीत आपली. अशी कातर होती कशी, अशी बाबा कातरावं लागती. झाडाची कशी आपण कटिंग करतो झाडाची, अशी कटिंग आहे ती. आणि लागली नाही पाहिजे एवढी कातरली पण लागली का कातर?
झाडते मग लागल्या नाही ना.
कातर लागणारच नाही कारण जुना अनुभव आला.
जुना ड्रायव्हर आला. बघा आता कसं नानानी अख्खं कॅस कातरून घेतलं शेळीचा.
नाही सारखंच आपलं काम आहे काय तसं नाही कातरतो ना.
तर आता नानाला एक दिवस लावर कातराच्यात पण नानाला काय वेळ भेटना.
वेळच भेटा ना, टाइम भेटा ना.
दररोज नाना बकरीकच असतो. आणि बघ आता एखाद्या दिवशी नानाला टाइम गावला असं असंही ना. बघा कोंबड्या आमच्या.
काय लय लवकर झाली शिळीला. हिला बकरी पण म्हणतात आणि शिळी पण म्हणतात.
शिळी पण म्हणतात. लय करून आपली लोक काय म्हणतात शिळी.
शिळी आता काय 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 वाटतं बकरी. आता ही बकरी आहे. आता ही 8 दिवसात येईल बरं का, 8 दिवसात खाली होईल आता.
हा गेल्यावर काय चिक बी खाता का नाही?
अच्छी खातो ना. एक अशी कातर लागते बघा, बघा कशी अशी. कारण वर जरा केस कापलं ना तर ते बरोबर म्हणजे दिसतं.
काय काय लोकांना शेळ्या ना बघायला मिळत नाहीत.
नाही नाही मिळत. हे बघा आता हे असं जरा ते वाढलं होतं जरा, जरा वरनं शेंड बिंड उडावलं.
आमचा मथुर कसं आहे बरं का ना,
मग तो तर लयच भारी आहे.
नाव कुणी पाडलंय?
नाव लागा आबाने पाडले.
हा प्रत्येक मेंढरात शेरडात नाव असं पाडलंच जातं का तुमच्यात?
हा हा पाडावं लागतं, लाडका असतं ते,
एखादा अर्धीला लाडकं जीव लावलेला असतो त्याला. तर बघा आता हे पाच नाही पण ह्याला जीव किती लावला ना नाना जातो याला.
लय जीव लावलाय
अशी आमच्याकडे दोन इथं. नाना तुमच्या शेळ्यात आहे का नाही लावार बिवार काय लाडकं नाव काय त्याचं?
आहे ना. याचं नाव आहे एकच नाव पिंटिया.
मग झाली शिळी कातरून बघ आता.
शिफ्टी राहिली थोडी.
अरे ये.
अरे, लईच कियात झालं शिळीला.
लय गॅस झालं लय. ठीक आता हे, आता ये झाली अशी या का. आता येणार ही काय का ना.
येणार.
येणार आठवड्यात येईल, आठवड्यात बरं का, आठवड्यात येईल. का तर वाजली ना घाबरती या.
घाबरती, सवय नाही तिला.
हा, सवय नाही, नवीन आहे ना ती.
बघा आता किती ऊन झालं. ना ना, ऊन किती झालं.
ऊन लय झाले बाबा लय.
रात्री मच्छर.
लय रातचं मच्छर, काय जीवन जागल, कसा जगल काय कळा नाही बाबा. आता ही बांधली होती म्हणून शिळी जरा उभी राहिली बरं का.
बघा आमच्या कोंबड्या.
हा, बघ शिळी दिसाय कशी लागली आता.
ऍक्टिव्ह या.
आणि मग दोन पिल्लं होतील तिला.
करड होणार आता दोन तिला.
हा, दोन कर होणार. 11 वाजा आले असेल म्हणून बाया पण उभ्या राहिल्या त्या. काय बाबा.
चल आता शिळी बिळी कातरून आता चाललोय घरी.
चाललं जायचं आता, बिरोडा जायचं.
तर आता काकीन तात्या गेला इकडं गावाला.
गावाला गेलं.
अन कशाला गेलेत नाना मग?
ती काकी थोडी आजारी आहे.
बर.
ते डॉक्टर घेऊन गेला, त्यांची ट्रीटमेंट आहे ना.
हां हां, दावाय गेले का?
हा, दावायला गेले, दावायला का महिन्याने दावायला.
हां, गोळ्या संपल्या की गोळ्या आणायच्या नवीन.
आणायच्या काय सांगायचं आणि काय ताई, आमची किती तर आता दोघंच आम्ही मेंढराचं. लय अवघड आहे हो, काय सांगायचे.
इकडे बघा.
येडा खांड्या. हा, येडा खांडिया. तसं नाही, तसं नाही. आंड काढणं म्हणजे.
नाना, तर आज काय करायचं प्लॅनिंग?
हा. काय नाही हो, ह्यो आमचा पाहुणा आलाय, मामाचा मुलगा आहे आमच्या. तो आला आमच्या वाडीला, पाहुणा आलाय.
तर तुम्हाला येतात काय कशी करता?
नाही ना, हा आमचा यो.
तुम्ही बोकड करायचं.
काय बोकड करायचं आहे? हा.
बरं चालतंय, आपण बोकड कशी करू. आता मी बी कसं आहे, लांब आले पलीकडून
आणि आमचं काय म्हणजे यांच्या ज्या आजापाजापासून ना बोकडं खशी करतात ती.
तर का करता?
का करता म्हणजे त्यांची बॉडी जरा चांगली राहिली पाहिजे, तो बकऱ्यांची व त्यांनी त्रास दिला ना पाहिजे, अशासाठी चालले.
खशी. तर ते वाजता बरं होतं म्हणजे आम्ही आपलं खशी बिशी करतो.
हा, तयार बिर होते ते.
आणि आम्ही बी आता कसं आहे, लांब पलीकडून आलो, काय कर्ज आलोय, कर्जवरून आल्यानंतर हां तर मग.
पनवेल पार पनवेल शिरडून गिरवला, काय त्यांच्या गावाचे नाव.
तर बघा आता झाली बोकडं खशी करून. चालला काय घरी?
मग जातो ना पाहुण्याचा वाड्यावर नेतो जरा चिया पाणी तरी करायला पाहिजे ना.
आल्या सरशी काहीतरी करा आता.
आता जेवण खाऊन पण करतो जरा. एवढे लांबून आपल्यासाठी आले ते म्हणले काय करावं लागलं जरा.
काहीतरी केलं पाहिजे.
मग केलं महत्वाचं आहे ना, मान दिलं पण महत्वाचं आहे.
का तुमचं म्हणणं काय वाटतंय?
चला.
चला दाजी आमचा. हा.
हा, बरोबर आहे.
मग एकामेकाला काय होतं, आपलं येऊन आपल्यासाठी येतं या आणि आपला राणा दादा युवान वास लय वाईट.
ओ, चहा पाण्याला वर बोलवलं ते बघा.
हा.